आंदोलकांसह मनोज जरांगे मुंबईत धडकले. मोठ्या संख्येनं मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांमुळे ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झाली. बऱ्याच ठिकाणी खाण्यापिण्याची, पार्किंगची सोय न झाल्यानं आंदोलकांनी गदारोळ घातला होता. दरम्यान मुंबईत मराठा आंदोलकांची आज पहिली रात्र आहे. अशातच अनेक मराठा आंदोलक जेवण बनवतायत, तर काही आंदोलकांना अन्न न मिळाल्यानं केळी फळं खाऊन आपली रात्र काढावी लागणार आहे. CSMT स्टेशनच्या platform वर अनेक मराठा आंदोलकांनी रात्रीचा विसावा घेतलाय. याचा आढावा घेतला अभिषेक मुठाळनं.
मराठा आंदोलकांची ही आज मुंबईमध्ये पहिली रात्र आहे आणि एकूणच मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक हे आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतात. आणि अशातच मी सध्याला मुंबईतल्या platform वर आहे, जिथं आपण सध्या बघू शकतो आहे की अनेक हे जे मराठा आंदोलक आहेत ते सध्याला आपलं आयुष्य किंवा जीवन म्हणता येईल की ते सध्या केळीवर खाऊन जगताना दिसत आहेत. एकूण प्रामुख्यानं पाहायचं तर मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला व्यवस्था जी आहे ती खाण्यापिण्याची अनेक ठिकाणी पाहायला मिळालेली होती, मात्र यांची सोय झाली नाही आणि त्यामुळेच कुठेतरी गैरसोय झाल्यामुळे केळींवर सध्याला यांना भागवावं लागतंय. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय झालं, काय केळीवर का बरं?
आमचं जेवण तिकडं एक 10 किलोमीटर पार्किंग आहे सर shivdi ला. त्या पार्किंग मध्ये आमचं गॅस, तांदूळ सगळं तिथंच आहे. आणि काय केलं, इथं जेवण भेटत नाही. इथं सामोस, वडापाव काय सुद्धा ठेवलेलं नाही. हॉटेल बंद, नगरपालिका पाणी सुद्धा दिलं नाही आम्हाला. इतकी ही सरकारची निर्दयी अवस्था जनतेला करते सांगा बरं. आम्हाला केळी खाय हो का, ही केळी सुद्धा कच्ची. जसं देवेंद्र फडणवीस लुबा हे केलं, फसवलं, तसं या केळीवाल्या सुद्धा आम्हाला फसवलंय सर. बघा.
काय तुमचं जेवण झालं का?
जेवण नाही झालं.
नाही झालं का?
खायला काय भेटलं नाही. आज दिवसभर पाऊस चालू होता. या पावसामध्ये गाड्या आमच्या दूर आहेत, एक 10 किलोमीटर लांब. त्याच्यामुळे आम्हाला काही आमचं घरून जे आम्ही एक महिन्याभराचं राशन पाणी आणले, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही ओबीसीतून तोपर्यंत आमचा हा लढा चालूच राहणार. जोपर्यंत पाटील आरक्षण चालू राहील तोपर्यंत आम्ही पाटलाच्या सोबतच आहेत. हे पाऊस पडल्यामुळे आम्हाला काय आमचं आणता आलं नाही, शिजून खाता आलं नाही, त्याच्यामुळे आमची गैरसोय झाली. या सगळे दुकानं वगैरे मार्केट बंद ठेवले, त्याच्यामुळे आम्हाला आज खायला काय भेटलं नाही.
तर आपण इथे सध्याला बघू शकतोय की अनेक जे मराठा आंदोलक आहेत ते इथे आपल्याला पाहायला मिळतात. आपण बाजूलाच बघू शकतो आहे की बाजूलाच लोकल आहे आणि लोकलच्याच बाजूला हे सगळे आपला सध्याला विसावा घेत असल्याचं दिसतंय. कॅमेरामॅन विजय देसाईचा अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
दुसरीकडे आझाद मैदानाच्या बाहेर आंदोलक रात्रीचा स्वयंपाक करतायत. आझाद मैदानात कोणत्याही प्रकारचं अन्न शिजवायला मनाई.